अहो, काल रात्री कोणाशी गुलुगुलू बोलत होतात?
काय ग? काय?
काल रात्री कोणाशी गुलुगुलू बोलत होतात?
काय बोलते काय कळत नाही.
मी माझ्या कानाने ऐकलंय, काल रात्री मस्तपैकी गुलू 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 फोनवरती बोलताय.
इथे बसलो ना, काय ऐकायलाच येत नाही. वाटलं तर तू ट्राय कर, बस तू.
बोला.
काल रात्री माझ्या खिशामधले 5000 रुपये गेले कुठे?
काय?
मी म्हणतोय माझ्या खिशामध्ये 5000 रुपये ठेवले होते, ते म्हटलं गेले कुठे?
काय बोलताय? ऐकायलाच नाही येत बाई, चावड्यात वाटतं अशी आहेत.